नमस्कार, रुपाली कामडी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे मंचुरियन. सहज आपण मंचुरियन घरी बनवू शकतो. पत्तागोबी बारीक कापून घ्यायची, ताजं फूल घ्यायचं पत्तागोबीचं आणि गाजर असते, गाजर घ्यायचं. माझ्याकडे गाजर नाही आहे म्हणून मी पत्तागोबीपासूनच व्हेज मंचुरियन बनवत आहे. पत्तागोबी छान अशी बारीक कापायची. खूप छान लागतं मंचुरियन खायला. मीठ टाकत आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. मिठाचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा येतं, एखाद्या दिवशी व्हेज मंचुरियन वगैरे खायला हवं. म्हटलं बाहेरचे खाण्यापेक्षा चला घरीच बनवूया. कांदा लागणार आहे त्याच्यासाठी, लसूण, आलं लसूण पेस्ट, टोमॅटो केचप, सॉस. खूप सोपी आहे बनवायला आणि छान असं मंचुरियन आपण सहज घरी बनवू शकतो. मी आणि माझ्या बाळाला खूप आवडतं. मी बनवतच होते तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करते. मीठ टाकलेलं होतं आपण, तर मीठ टाकल्यानंतर पत्तागोबीला पाणी सुटत असतं. छान असं पाणी काढून घ्यायचं बघा. आणि पत्तागोबी कापल्यानंतर पण पाणी सुटत असतं. पत्तागोबीला पाणी सुटलेलं आहे तर आपण पाणी काढून घ्यायचं. छान असे बॉल बाहेर काढायचे बाजूला. सोपी आहे बनवायला, पण मार्केटमध्ये भेटतं तसं आपण बनवणार आहे. तर पूर्ण रेसिपी बघा शेवटपर्यंत. छान असे आपलं मंचुरियन बनणार. आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. मीठ टाकलेलं होतं. मीठ टाकल्यानंतर काय होतं, पत्तागोबीला पाणी सुटतं आणि असं पण पत्तागोबीला पाणी सुटत असतं. आणि ताजी पत्तागोबीचं फूल घ्यायचं. छान असे मंचुरियन आपण सहज घरी बनवू शकतो. खायला छान वाटतात आणि ही चटपटी रेसिपी आहे. पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता पुन्हा पातेल्यामध्ये मी पत्तागोबी जे आपण पाणी काढून घेतलेली होती ती पत्तागोबी घेत आहे. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. मिरे पावडर टाकलेला आहे. आलं लसण पेस्ट. आलं लसण पेस्टनी काय होतं, छान चव येत असतं. तुम्ही मिक्सरमध्ये पण बारीक करू शकता किंवा असंच सहज बाहेर बारीक करू शकता. सोपी आहे बनवायला, पण छान असे मार्केटमध्ये भेटतं तसं बनवायचं आहे. तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा. गरम मसाला घ्यायचा, तिखट थोडं काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकत आहे, गरम मसाला, कारण काश्मीरी लाल मिर्च पावडर जास्त तिखट पण नसते राहत आणि आपण जे मंचुरियन बनवत आहे त्याला छान चव पण येणार. गरम मसाला आणि मिरे पावडर मिक्स करून घेत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार थोडं मीठ टाकायचं. आता मीठ आधी आपण मिठाचं पाणी काढून घेतलेलं होतं म्हणून आता थोडं मीठ टाकलेलं आहे. कॉर्नफ्लोअर घेत आहे 3 चम्मच, मैदा घेतलेला आहे 2 चम्मच आणि आता कॉर्नफ्लोअर घेत आहे 3 चम्मच. सहज आपण मंचुरियन घरी बनवू शकतो. म्हटलं चला आज मंचुरियन बनवूया. रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा येतं, तसंच उन्हाळ्याचे दिवस आहे आणि पटकन बनणारी रेसिपी आहे. थोडं तिखट टाकायचं. तिखट याकरिता टाकायचं की आपण जे बनवत आहे मंचुरियन त्याला कलर पण येणार. मी इथे काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकत आहे. तुम्हाला कलर येण्याकरिता तुम्ही फूड कलर भेटत असतं किराणा दुकानामध्ये, सहज कुठे पण भेटून जातं फूड कलर, तो टाकू शकता. आता आपण बॉल बनवून घेऊया. मंचुरियन बॉल बनवायचं सोपी आहे, पटकन बनणारी रेसिपी आहे आणि सहज आपण घरी बनवू शकतो. फक्त याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कॉर्नफ्लोअर आणि मैदा आणि सॉस. आता आपण बॉल बनवून घेत आहे, मंचुरियन बॉल. बघा या प्रकारे सहज आपले मंचुरियन बॉल बनवून घेत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि ही रेसिपी तुम्ही बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. आपल्यासाठी लसूण आलं पेस्ट, कांदा नसेल तर तुम्ही तुमच्याकडे कांद्याची पात असेल ते पण घेऊ शकता. कांद्याची पात नसेल तर कांदा असा बारीक कापून घ्यायचा. लसूण आलं पेस्ट, टोमॅटो केचप सहज किराणा दुकानामध्ये भेटून जातं. टोमॅटो केचप, कॉर्नफ्लोअर, मैदा आणि बाकी साहित्य तर घरीच असतं. बघा छान असे मी मंचुरियन बॉल बनवून घेतलेले आहे. आता आपण तेल गरम होण्याकरिता ठेवूया.
बनवू शकतो ना आपण सहज मंचुरियन घरी. तुमच्याकडे गाजर असेल तो बारीक करून टाकायचा आणि पत्तागोबी जे बारीक केलेली होती त्याच्यामध्ये टाकायचा आणि असे बॉल बनवून घ्यायचे. आणि पत्तागोबीला पाणी सुटत असतं म्हणून लगेच बॉल बनवायचं, थांबायचं नाही. लसूणला बारीक बारीक याच्यामध्ये कापून घ्यायचं आणि कांदा पण लागतं आणि कांदा पात असेल ते अधिकच छान. मी आज कांदा पात नाही वापरलेली आहे, तर मी कांदा टाकत आहे. सोपी पण आहे, खायला पण छान वाटतं. तुम्ही पूर्ण रेसिपी बघा आणि बनवून बघा. आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. वेगवेगळा कांदा करून घ्यायचा. जेव्हा आपण मंचुरियन बनवत असतो, तडका देत असतो, तेव्हा तुम्ही शिमला मिरची असेल ते पण टाकू शकता. मी नाही टाकलेली आहे. कांद्याला वेगवेगळं करायचं या प्रकारे. आता मी कढई ठेवलेली आहे. आता आपण काय करायचं, मंचुरियन बॉल बनवून घेतलेले आहे ते तळून घेऊया. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकूया आणि तेल गरम झाले की तेलामध्ये मंचुरियन सोडायचं आणि छान असे तळून घ्यायचं. मीडियम गॅसवर तळायचं. काय होतं, गरम गॅस ठेवली तर, मोठा गॅस ठेवला तर काय होतं, बाहेरून आपले मंचुरियन शिजणार पण आतमधनं काय होणार, कच्चं राहणार. म्हणून मीडियम गॅस ठेवायची किंवा कमी गॅस ठेवायची, म्हणजे आपले मंचुरियन आतमधनं पण शिजणार आणि बाहेरून पण शिजणार आणि खायला पण छान लागणार. सोपी आहे पण काही काही टिप्स अशा आहे की आपण ते करायलाच पाहिजे, नाहीतर आपले मंचुरियन छान बनणार नाही. बघा, मी कमी गॅसवर मंचुरियन तळून घेत आहे. कमी गॅस ठेवला तर नरम होणार, मीडियम गॅस ठेवला तर छान आपले मंचुरियन शिजून येणार आणि हाय ठेवला तर बाहेरून शिजणार, आतमधनं कच्चे राहणार. बघा, छान असे आपले मंचुरियन बॉल शिजलेले आहे. आता आपण काढून घेऊया. कलर येतपर्यंत मीडियम गॅसवर छान शिजू द्यायचं.
वाटत आहे ना बाहेर भेटतात तसे व्हेज मंचुरियन. ज्यांना पण रेसिपी आवडली असेल त्यांनी प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब. सोपी पण आहे आणि मी जे स्टेप बाय स्टेप करत आहे तीच रेसिपी बघा आणि बनवून बघा. थोडेच तेल घेतलेलं आहे, थोडंच घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकूया आपण लसूण. बारीक बारीक याच्यामध्ये कापून घेतलेला आहे लसूण. तो लसूण थोडा होऊ द्यायचा. नंतर याच्यामध्ये टाकायचा कांदा. कांद्याला वेगवेगळ्या याच्यामध्ये एक एक पीस करून घ्यायचा आणि बघा कांदा सोडलेला आहे. थोडाच होऊ द्यायचा कांदा, 1-2 सेकंद. आता टाकूया आपण आलं पेस्ट, नंतर लसूण पेस्ट. काय होतं, आलं लसूण पेस्टनी आपण जो मंचुरियन ग्रेव्ही बनवत आहे त्याला छान चव येतं. मला वाटलेलं की लसूण पेस्ट कमी झालेला म्हणून मी थोडा अजून टाकलेला. लसूण आलं पेस्टचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण जास्त पण नाही टाकायचं, कारण ग्रेव्ही जी आहे मग त्याला आलं लसूणचा स्मेल येईल, म्हणून कमी प्रमाणातच टाकायचं. छान असं थोडं होऊ द्यायचं आलं लसूण पेस्ट. आता आपण टाकूया सॉस. आता आपण टाकूया सॉस. सॉस असं छान मिक्स करून घ्यायचा. होत आहे छान सॉस. आता मी टाकत आहे इथे सॉस टाकलेला आहे, छान होऊ देत आहे. बघा छान असा सॉस होत आहे. छान असा सॉस होऊ द्यायचा. टोमॅटो केचप टाकलेला आणि सोया सॉस टाकलेला. सोया सॉस थोडाच टाकायचा आणि त्याच्यामध्ये मीठ असतं म्हणून मीठ नंतर कमी टाकायचं. आता मी मिठाचं प्रमाण कमी केलेलं आहे, कारण सोया सॉसमध्ये मीठ असतं. सोया सॉस मी कमी टाकलेला आणि टोमॅटो केचप जास्त टाकलेला. मी ज्या प्रमाणात टाकलेलं आहे त्याच प्रमाणात तुम्ही पण टाकायचं. रेसिपी सोपी आहे, संपूर्ण बघा आणि तुम्ही बनवून पण बघा. मी या स्पूननी 1 चम्मच कॉर्नफ्लोअर घेतलेले होते आणि पाणी मिक्स केलेले. आता ती ग्रेव्ही मी याच्यामध्ये सोडत आहे, जे आपण सॉसचं बनवून घेतलेलं आहे याच्यामध्ये.
आता छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ शिजू द्यायचं. बघा, छान असं घट्ट येत आहे ना. मी आज व्हेज dry मंचुरियन बनवत आहे. तुम्हाला ग्रेव्ही मंचुरियन पाहिजे असेल तर तुम्ही कॉर्नफ्लोअर आणि पाणी याचे प्रमाण जास्त करू शकता. मी dry मंचुरियन बनवत आहे म्हणून आज मी कॉर्नफ्लोअर कमी घेतलेला आहे. सोपी आहे, पटकन बनणारी रेसिपी आहे. आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. छान असं आपलं व्हेज मंचुरियन बनवून तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि पूर्ण रेसिपी बघा, तुम्ही पण बनवून बघा आणि कमेंट करा. बघा, छान असं आपलं dry मंचुरियन बनवून तयार आहे. किती छान दिसत आहे. तुम्ही याच्यावर कांदा पात असेल ते टाकू शकता किंवा आपण जी ग्रेव्ही बनवली त्याच्यामध्ये शिमला मिरची पण टाकू शकता. आता आपण व्हेज dry मंचुरियन बनवून तयार आहे, ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बनलेलं आहे ना, मार्केटमध्ये भेटतं तसं dry मंचुरियन, तुम्ही पण बनवून बघा. वरून तुम्ही हिरवी कांदापात टाकू शकता. छान असं आपलं dry मंचुरियन बनलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब.